पंढरपूरहून विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेऊन येणाऱ्या भाविकांवर काळाने घाला घातला आहे. मिरज पंढरपूर मार्गावरती झालेल्या भीषण अपघातामध्ये एकाच कुटुंबातील 6 भाविक जागीच ठार झाले आहेत. देवदर्शन करून परतताना कवठेमहांकाळजवळ झालेल्या ट्रक आणि टेम्पो ट्रॅव्हलच्या भीषण अपघातात 6 जण जागीच ठार झाले तर 11 जण जखमी झाले आहेत. यातील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील मृत आणि जखमी प्रवासी हे सर्वजण कोल्हापूर येथील गांधीनगर परिसरातील कोयना कॉलनी येथील आहेत. या संदर्भात अधिक माहिती अशी की हेगडे, कांबळे, लोंढे असे एकमेकांचे नातेवाईक असून हे 17 जण एका भाड्याच्या टेम्पो ट्रॅव्हल्सने देवदर्शनासाठी म्हणून 17 एप्रिल रोजी सकाळी 10च्या सुमारास घरातून बाहेर पडले होते. 20 एप्रिल रोजी रात्री कवठेमहांकाळजवळ आले. रात्री 2:30च्या सुमारास टेम्पोचालक संदीप यादव याचा झोपेमुळे गाडीवरील ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या ट्रकला चुकवण्याच्या प्रयत्नात बाजूला थांबलेल्या ट्रकवर जोरदार तो आदळला. टेम्पोचा वेग इतका होता की टेम्पोचा चक्काचूर झाला. टेम्पोत झोपेत असलेले 6 जण जागेवरच ठार झाले. अपघात इतका भीषण होता की टेम्पोतील 17 जणांत किती जणांचा मृत्यू झाला, कोण जखमी झाले हे आक्रोशामुळे कळत नव्हते. सदर अपघाताची माहिती कळताच कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. Ganesh Awale, SBN Marathi, Miraj.